नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे बरे असाल. आज मी तुम्हाला पायनॅपल शिरा कसा बनवायचा याची रेसिपी दाखवणार आहे. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे देवीच्या प्रसादासाठी मी एक एक रोज वेगवेगळ्या रेसिपी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करत असते. आज आपण त्यातलाच एक पायनॅपल शिरा कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण साहित्य पाहूया काय काय लागतं. इथे मी घेतलेलं आहे एक अननस. अननस पिकलेलं घ्यायचं आहे, कच्चं अननस वापरायचं नाही. त्याची साल काढून त्याच्या मस्त फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याचा जो मधला कडक पार्ट असतो तो इथे काढून घेतलेला आहे. हे एक वाटीभर अननस मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घ्यायचं आहे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी काजू, बदाम आणि मनुके इथे घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी साखर, एक वाटी रवा आणि वेलची पूड आणि आवडीनुसार केशर. त्यानंतर थोडं लागणार आहे तूप, साजूक तूप इथे घ्यायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे अननस कट करून घेतलंय ते एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचंय आणि जेवढं अननस मी इथे घेतलं होतं तेवढंच इथे थंड पाणी घालून घ्यायचं आहे. अननस शिजण्याकरता थोडं पाणी घालायचंय आणि ही जी साखर घेतलेली आहे त्यातली थोडीशी साखर इथे घालून घ्यायची अंदाजे. तुम्ही पाहू शकता मी वाटीभर साखर घेतलेली आहे, त्यातली थोडी साखर इथे घालून घेतली. आता हे पातेलं गॅसवर ठेवून छान हे मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण ठेवून हे शिजत ठेवायचं आहे. त्यानंतर इथे गॅसवर एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे दोन चमचे एवढं साजूक तूप. तूप घातलं, तूप गरम झाल्यानंतर हा रवा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान मस्त रवा हा मंद मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, लो टू मीडियम हीटवरच हा रवा भाजायचा आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम वाढवली तर रवा वरून काळा होतो आणि आतमध्ये कच्चा राहतो, त्यामुळे हा रवा भाजत असताना गॅसची फ्लेम वाढवायची नाही. मंद आचेवरच हा रवा सतत ढवळत आपल्याला घालून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आता मी पुन्हा याच्यामध्ये दोन चमचे एवढं तूप घालते, कारण मला इथे तूप कमी वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा दोन चमचे तूप घालून मस्त हा रवा छान भाजून घेणार आहे. रवा भाजत असतानाच आपल्याला आता इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी तीन वाटी एवढं पाणी घेत आहे. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने मी तीन वाटी पाणी इथे दुसऱ्या गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून देते. म्हणजे आपला रवा भाजता भाजता एका साईडला आपलं पाणीही छान गरम होईल. तीन वाटी एवढं पाणी पुरेसं होतं.
गॅस चालू केला आहे, पाणी तापत ठेवलेलं आहे. आता आपण अननस एकदा हलवून घेऊया. हे करत असताना रव्याकडे पण लक्ष द्यायचं आहे, नाहीतर रवा करपू शकतो. अननस अजून काही शिजलेले नाही, त्यामुळे झाकण ठेवून मी पुन्हा हे शिजायला ठेवलेलं आहे. आता रवा आपला छान मस्त असा खमंग भाजतोय, तुम्ही पाहू शकता रव्याचा थोडासा रंग बदललेला आहे. आता मला असं वाटतंय की अजून थोडंसं तुपाची इथे गरज आहे, तर मी पुन्हा दोन चमचे तूप इथे घालून घेते. आता ह्या तुपामध्येच आपण घालणार आहोत ड्रायफ्रूट. हे ड्रायफ्रूटही मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला ड्रायफ्रूट जास्त कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही काय करा की आधी सुरुवातीला रव्या घाल रवा भाजायच्या आधीच हे ड्रायफ्रूट तुपावर छान मंद भाजून घ्यायचे आहेत आणि काढून ठेवायचे आहेत आणि मग रवा भाजायचा आहे. मला जास्त कुरकुरीत नको होते म्हणून मी नंतर हे ड्रायफ्रूट घालून घेतलेत. आता तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूट ही मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलेत. आता आपण ह्याच्यामध्ये जे अननस आपण शिजायला ठेवलेलं होतं त्यामध्ये मी थोडंसं केसर घालून घेते. तुम्हाला जर केसर नसेल वापरायचं तर तुम्ही पिवळ्या रंगाचा फूड कलर इथे घातला तरीही चालणार आहे. मी इथे अननस चेक केलंय, अननस शिजलेलं नाही म्हणून मी पुन्हा झाकण ठेवून ते शिजून घेतलंय. आता अननस शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पिवळा फूड कलर. हा माझ्याकडे केकचा रंग होता तो मी इथे घालून घेणार आहे. दोन चमचे एवढा फक्त मी हा रंग वापरते. रंग ऑप्शनल आहे, नसेल घालायचा नाही घातला तरी चालेल, पण पिवळा रंग येण्याकरता रंग घालणं गरजेचं आहे, त्यामुळे शिऱ्याला रंग छान येतो. आता आपण अननस शिजलेला आहे. आता पुन्हा मी इथे गॅस चालू केलेला आहे रव्याचा. मी गॅस बंद केला होता कारण अननस शिजत होतं, त्यामुळे रवा जळाला असता म्हणून मी गॅस बंद केला होता. पुन्हा गॅस चालू करून मी इथे अर्ध पाणी ओतून घेतलं, छान मिक्स करून घेतलं आणि पुन्हा राहिलेलं पाणी मी इथे ओतून घेतलंय. इथे पाणी एकदम ओतायचं नाही, दोन टप्प्यात पाणी ओतायचं आहे, कारण जर एकदम ओतलं तर कधी कधी काय होतं पाणी जास्त होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी इथे ओतून घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थित ओतून झालं की मग आपण हे जे अननस शिजवून घेतलं होतं ते इथे मी घालून घेते. अशा पद्धतीने सगळं अननस मी ह्या रव्यामध्ये घालून घेतले. आता हे छान मस्त मिसळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे छान एकजीव करत मस्त असं ह्याच्यामध्ये मिसळून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता अननस छान मिसळून झालं की मग आपण ह्याच्यावरती ना झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवून ना याची दणदणीत मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे दीड दोन मिनिटं झाकण ठेवलं होतं. आता चेक करूया आपण. आता हे मस्त परत एकदा मी मिक्स करून घेतलंय आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत साखर.
साखर घेतल्यावर घातल्यावरती हे पुन्हा मस्त मिसळून घ्यायचं आहे. साखर घातल्यावरती ना याला थोडं पाणी सुटतं, साखर मेल्ट होते त्यामुळे हे थोडं पातळसर होतं, पण घाबरायचं काहीच कारण नाही. ते पुन्हा सगळं पाणी हे ना सगळं हा रवा शोषून घेतो आणि पुन्हा ते मिश्रण परत कोरडं होतं. आता तुम्ही पाहू शकता हे थोडं पातळ झालंय, तर आपण ह्याच्यावरती ना पुन्हा एकदा झाकण ठेवून देणार आहोत, म्हणजे हेतलं जे पाणी आहे ते मस्त रवा सोक करून घेतं. आता आपण पुन्हा चेक करूया. पाहू शकता मगाशी थोडं पातळ होतं, आता हे पुन्हा मस्त कोरडं झालेलं आहे. आता हे परत परत एकदा मिसळून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे छान मस्त असं कोरडं झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत वेलची पूड. वेलची पूड ही सगळ्यात लास्ट घालायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान टिकून राहतो. आधी नाही घालायची, त्याचा वास निघून जातो. आता मी पुन्हा एकदा ह्याच्यावरती एक चमचाभर तूप घालून घेतले. आता हे तूप आणि वेलची पूड पुन्हा या रव्यामध्ये छान एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचं आहे हे मिश्रण छान. तुम्ही पाहू शकता इथे आपला रवा छान तयार झालेला आहे. रंग पहा किती छान आलेला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाही, कारण आपण हा रवा मंद गॅसवरती भाजून घेतला होता, त्यामुळे हा रवा अजिबात चिकट नाही होत. त्यामुळे लक्षात ठेवायचं की रवा भाजताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. हा शिरा आपला तयार झालेला आहे. तुम्ही हा शिरा घरी नक्की ट्राय करून पहा, खूप छान होतो हा रवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.